श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः. ॐ श्री निर्मला नमो नमः.
मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आपणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर मोबाईल करूनच अगोदर यावं. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, अवकाश आणि कामकाज बंद असते. रावेरला जर यायचं असेल तर मोबाईल अगोदर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जायचं आणि आम्हाला गुरुजींना भेटायचं असं सांगायचं. आजपर्यंत आपण अनेक व्हिडिओ पाहिले, माझे मार्गदर्शन ऐकले. ज्यांना माझं मार्गदर्शन आवडत असेल, ज्यांना रुची असेल, विशेष अभ्यास करत असेल, त्यांनी माझे व्हिडिओ शेअर इतरांना शेअर करावे. मी जसा समस्या दूर करण्यासाठी हा प्रयत्न करतो तसाच आपण शेअर करून त्यांचे दुःख निवारण करण्यात सहभागी व्हावे आणि पुण्याचा लाभ घ्यावा आणि मला पण समाधानाचा लाभ मिळेल. हे व्हिडिओ जे मी जाहीर करतो तर आपल्याला नवीन माहिती ज्योतिषशास्त्राबद्दल मिळावी आणि आपल्या समस्या सुटाव्या हाच एकमेव हेतू यामागे आहे. ब्रह्मांड ज्योतिषाची शाखा कुठेही नाही हे मात्र लक्षात घ्या. आजचा कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. माझ्या पत्नीचं निधन झालेलं आहे. एक सप्टेंबरला तिला वार्षिक श्राद्ध आहे. वार्षिक श्राद्ध झाल्याशिवाय मला बाहेर पडता येत नाही, म्हणून अनेक ज्योतिष पंडित माझ्याकडे विचारण्यासाठी येतात. आज उज्जैन तीर्थीचे काही ज्योतिषी आले होते, ते पत्रिका घेऊन आले होते. त्यांनी पत्रिकेत परीक्षण केलं होतं की विवाह योग आहे आणि विवाह का होत नाही याविषयी आम्हाला अडचण आहे, खुलासा द्यावा. आता नेमकं त्यांनी काय केलं होतं की कॅम्प्युटरच्या पत्रिकावरून परीक्षण केलं होतं. पहिल्या प्रथम ते सर्वथा चूक होतं. दुसरं असं दुसरी त्यांची चूक अशी होती की त्यांनी जे कॅम्प्युटरमध्ये लग्न कुंडली असते तीच विवाह कुंडली समजली होती आणि त्यावरून परीक्षण केलं होतं आणि ते चुकीचं ठरत होतं. ही दुसरी चूक.
तिसरी चूक अशी होती की सर्वसाधारणपणे गुरु जो बघतात सहावा, आठवा, बारा यावरून त्यावरून त्यांनी ते परीक्षण केलं होतं, म्हणून ते चुकीचं ठरलं होतं, ही आणखीन चूक. त्यानंतर त्यांनी जे विवाहस्थाच्या स्थानाचा विचार केला होता तर विवाहस्थानाचा विचार हा अगदी संक्षिप्त केला होता, अल्प केला होता, ही पुनश्च चूक. विवाहस्थानाचा विचार न करता त्यांनी लग्नकुंडली म्हणून विवाह कुंडलीचा विचार केला, म्हणून ती चूक. आणि विवाहाच्या भावात पापकर्तरी योग आहे हे त्यांना समजलं नसल्या कारणाने ही चूक. विवाहस्थानी ग्रहण योग होता म्हणून ही त्यांना कळलं नाही, समजलं नाही, त्यांच्या लक्षात आलं नाही, म्हणून ही चूक. त्याचप्रमाणे पापकर्तरी योग असताना शनिमंगळाचा पापकर्तरी योग आहे म्हणून विवाह हा त्यांनी गुरुवरून विवाह होईल असं भाष्य केलं होतं, परंतु शनिमंगळाचा पापकर्तरी योग हा विवाहाला अनेक अडथळे आणतो. त्याचप्रमाणे विवाहाचा भावी असलेला ग्रहणयोग त्यांच्या लक्षात आला नाही, ही एक मोठी चूक. त्याचोगे त्यांच्या या पत्रिकेमध्ये जो सप्तमेश अष्टमात आणि षष्ठेश सप्तमात असा योग आलेला असताना त्यांच्या ते लक्षात आलं नाही, ही चूक. त्यानंतर शनिमंगळाचा दृष्टदृष्टीचा योग हा कुंडलीवर विवाहस्थानावर एकत्रित होतो आहे ही लक्षात न आल्याची ही पुनश्च चूक. शनीची दृष्टी नीचेची असल्याकारणाने नीचेच्या स्थानातून असलेली दृष्टी ही कुंडलीमध्ये विवाह करू देत नाही, विवाहाला अडथळा आणते, विवाह विलंब करते, हे त्यांच्या लक्षात आलं नाही. त्याचप्रमाणे शनी हा विरक्त ग्रह आहे आणि साडेसाती मुळात त्यांच्या आजच्या व वर्तमान स्थितीत गोचरीमध्ये होती, ही त्यांच्या लक्षात आलं नाही, हे त्यांच्याकडे बघितलंच नाही, ही चूक. जन्मतः साडेसाती विवाहस्थानी होती ते पण त्यांच्या लक्षात आलं नाही, ही पुनश्च चूक. अशा ह्या चुकाच्या माध्यमातून त्यांनी फक्त गुरु बघितला आणि गुरुच्या भाष्यावरून त्यांनी सांगितलं की ही विवाहयोग्य पत्रिका आहे. याच्यातल्या दोन पत्रिका मी बघितल्या तर माझ्या अनुषंगाने मी विवाह कुंडली काढली आणि बघितलं तर त्यांच्यामध्ये विवाहस्थानात वंध्यायोग होता, संतती स्थानात वंध्यायोग होता आणि मृत्यूस्थानात वंध्यायोग होता. या दोन कुंडल्यामध्ये मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की यांचा विवाहच होणार नाही. पक्क भाष्य सांगितलं, यांनी विकतही घेतलं किंवा काहीही घेतलं, कोणत्याही प्रकारे विवाह केला तरी तो टिकणार मुळीच नाही, कारण मृत्यूस्थानात असलेला वंध्यायोग हा कुंडलीमध्ये सरणापावतर मृत्यूच्या वेळेपावतर असतो, त्यामुळे यांच्या अशा लोकांचे विवाह होत नाही. यांनी कुठलेही कार्य केलं, पूजापाठ केले तरी ते यश याच्यात येत नाही. त्यामुळे अशा कुंडल्यामध्ये आम्ही पूजापाठ किंवा उपासना आराधना सांगतच नाही. करायचं असेल तर समाधानासाठी करा एवढंच सांगतो.
त्यानंतर काही कुंडल्यामध्ये कालसर्प योग शांती नारायण नागबळी विधी केले होते. आपल्याला कालसर्प शांती नारायण नागबळी विधी अशुभ आहे, मर्तिकांची विधी आहे. आपल्याला विवाहाचं शुभ कार्य करायचं आहे आणि तुम्ही विवाहाच्या शुभ कार्याच्याच अगोदर अशुभ कार्याची सुरुवात करतात तर मग शुभ कार्य कसं होईल? वाटचाल तुम्ही मशानभूमीची धरली आहे तर मग त्या ठिकाणी मंगल कार्यालय कसं तुम्हाला अवगत होईल, मिळेल, सापडेल? अशाच मंगल कार्यालयाचा योग त्या ठिकाणी बघत असताना तुमचा वराचा घोडा व वधूचा घोडा पालखी ते विवाह कार्याच्या मंगल कार्यालयाच्या जवळ गेले, आपण मंगल कार्यालयाला कुलूप लावलेलं आहे, मग विवाह कसा होईल? हा योगही बघायला पाहिजे होता. हा नवीन योग आहे. हा ज्योतिषशास्त्र पुराणात नाही, परंतु अभ्यासांती हा योग माझ्या निरीक्षणात आला आणि मी तो मांडतो आणि तोही बघतो. काही वेळेला काय होतं की साखरपुडाही होतो, सर्व काही होते, तारीखही ठरते आणि अचानकपणे अनपेक्षितरित्या विवाह मोडला जातो, तो ह्याच कारणामुळे. आणि दुसरं एक असं की या ठिकाणी कुल कुलदेवता कुलस्वामी यांची तीन तीनदा चार चारदा यांनी त्या ठिकाणी त्यांनी अभिषेक केले, खड नारळाची ओटी भरली, तरी पण यांचा विवाह योग आला नाही, तर का आला नाही? आता हे सगळं ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघायला पाहिजे असं नाही, इतरही बघायला पाहिजे की त्याला सामाजिक ठेवण काय आहे. तर हे ज्या ज्या वेळेला कुलदेवताला आणि कुलदेवत्याला खड नारळाची ओटी भरत होते आणि तिथे काही ब्राह्मणांना जेवण भोजन करत होते, हे तितकंच खरं आहे, ते चांगलं कार्य आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु खरी देवता त्यांची जी आई आहे ती घरी ठेवून जात होते आणि मग ते कुलदेवता म्हणेल की खरी आई तर तुमच्या घरी आहे, मग मी कशी तुम्हाला आशीर्वाद देऊ? हाही परिणाम विवाहाच्या वेळेला होतो. आई वडील घरी असले आणि तुम्ही कितीही तीर्थयात्रा केल्या, कितीही कुळाचार केले, कितीही अभिषेक केले, कितीही खडनारायणाच्या ओट्या भरल्या तरी ते शून्य होत आहे, तुम्हाला फळ मिळणारच नाही, तुमचं कार्य संपन्न होणारच नाही. असं सांगितल्यावर या ठिकाणी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून अनेकांनी मग त्याच्यातून दुरुस्ती केली आणि क्षमा मागितली. ज्यावेळेला जितक्यांदा ते गेले त्याच्यात डबल तुम्ही आईवडिलांना घेऊन जा आणि मग त्यांचे विवाह पण झाल्याचे मी बघितलेले आहे. म्हणजे कळत न कळत होणाऱ्या चुका आपल्याला जाणीव असून सुद्धा आपण करत असतो आणि मग आपलं कार्य संपन्न होत नाही. आता ज्यांच्या घरी विवाह आहे, ज्यांच्या मुलामुलीचे विवाह आहे आणि त्यांनी आईवडिलांना आपल्या घरी न ठेवता दुसऱ्या भावाकडे ठेवलं, दुसऱ्या बहिणीकडे ठेवलं, दुसरे दुसरीकडे ठेवलं, गावाकडे ठेवलं, तर मग विवाह कसा होईल? विवाहस्थानामध्ये आईवडिलांची तर जरुरी आहेच, पत्रिकेतसुद्धा आपल्याला लिहावं लागते. आईवडिलांचे निधन असले तर स्वर्गीय म्हणून लिहावं लागते आणि त्यांचे लिहावं नातू पंतू त्यांचे आशीर्वाद अशी नोंद केल्याशिवाय पत्रिका पूर्ण करूच नये आणि झाली तर त्याच्यात विघ्नच येतील आणि संसार सुखाचा मुळीच होणार नाही.
विवाह योग बघत असताना ज्योतिषशास्त्राची दृष्टी ही सर्वव्यापी असायला हवी. शुक्रभ्रमण हे बघायला हवं. शुक्रभ्रमण हे बघत असताना जे विवाहस्थानाकडे सरकते त्यावेळेला पुष्कळशी स्थळं येतात आणि त्याच्यात शनिमंगळाचा अडथळा आला तर मग स्थळं येऊन उपयोग होत नाही. म्हणून शनी मंगळाचा अडथळा येत असताना शनी शमन विधी करायचा आणि पुढे जायचं. म्हणजे आपल्याला हवी तशी आपल्याला मनाप्रसन्न पसंत अशी स्थळे यायला सुरुवात होतात आणि मग शुभमंगल सावधान होते. नेमकं चुकते काय हे आपल्याला बघायला हवं. शुक्र हा असा ग्रह आहे की तो विवाह करता ग्रह आहे. गुरु मुळीच नाही, गुरुकडे पाहू नाही. गुरु सहावा आठवा बारावा कितवाही असला तरी त्याला धरू नये, कारण ते त्याचं खातं नाही. शुक्र भ्रमण आपल्याला बघायला हवं असतं हे मी वारंवार सांगतो. आणि विवाहाचीच कुंडली पाहायला पाहिजे. लग्न कुंडली म्हणजे विवाहाची कुंडली नाही, लग्न म्हणजे उदयमान कुंडली. आणि विवाह कुंडली काढताना मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. ते नुसते विवाहाची कुंडली नाही निघत, एकामागून एक कुंडल्या काढून मग ती निघत असते आणि त्याच्यासोबत आपल्याला गोचरीची कुंडली पण काढावी लागते. गोचरीची कुंडली काढत असताना त्याच ठिकाणी संततीची कुंडली, लाभाची कुंडली, भाग्याची कुंडली आणि नशीब दैवाची कुंडली पण काढायला हवी. त्याचा पण विचार करायला हवा की नशिबात काय आहे. आता मी या दोन कुंडल्यात सांगितलं की याचा विवाह होणार नाही तर मी मृत्यूकडे वळवतो आणि मृत्यूस्थानात वंध्यायोग असल्याकारणाने वंध्यत्वात मरण, मग विवाह कसं होईल? आता काही अडथळे असल्या कुंडलीमध्ये ते आपल्याला उपासना आराधनेच्या माध्यमातून निश्चितच दूर करता येतात आणि विवाह होतो. शनिमंगळाचा अडथळा असला किंवा जन्माची साडेसाती असली तर ते लवकरात लवकर दूर करावी, विवाहापूर्व दूर करावी, म्हणजे होणारी संतती जी असेल त्यांना साडेसाती येणार नाही. नाहीतर ही साडेसाती वडिलोपार्जित पारंपरिक साडेसाती येते आणि मग ती भोग वंशपरंपरागत चालत असतात. आता या शनीच्या साडेसातीमध्ये शुक्र आला, राहू आला आणि गुढत्व योग आले तर मग पांढरा कोड उत्पन्न होण्याची भीती पण असते. आणि ती नेमकी केव्हा होते? विवाहाच्या नंतर हार्मोन चेंज होत जातात होतात त्याच वेळेला. हा गंभीर योग आहे, म्हणून हे बघायला हवं. जाणकार ज्योतिषी यासाठीच लागतो. गुणमिलन न करता कुंडली मिळूनच करून विवाह करायला पाहिजे हे मी वारंवार तुम्हाला सांगतो. कारण हा आपल्याला नवीन जीवन उद उदयास येते. आपल्याला जन्म हा जसा होतो तसा विवाहानंतर नवीन संसार जो सुरू होतो तो दुसऱ्या संगिनीसोबत, दुसऱ्या माणसासोबत होतो. तो नवीन जन्मच असतो आणि तो मृत्यूपर्यंत अखंड चालणारा असतो. तो सुखावं चालावा म्हणून कुंडली मिलन करूनच विवाह करावा. विवाहाच्या कुंडलीतून आपल्याला नेमकं भाष्य कळते, विवाह कसा होईल, स्थळ कसं मिळेल, स्थळ कुठल्या दिशेचं मिळेल, स्थळामध्ये अंतर किती असेल, वरवधूमध्ये वयात अंतर किती असेल, सासूसुनाचे संबंध कसे असते असतील, विवाह पूर्ण होईल की नाही, विवाहाचा दर्जा कसा असेल, विवाहामध्ये प्रेमयोग आहे का नाही, असला तर तो विवाहाच्या नंतर नाहीसा होणार आहे का का कायम राहणार आहे, हे पण बघायला हवं असेल. किती दूरचं दिशा गिशा सर्व रंग गिंग स्वभाव गिगाव आपल्याला सर्व आपल्याला यातून मार्गदर्शन करता येते, ह्या मात्र नक्की आहे. विवाहाच्या बाबतीत अगदी अचूकता आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मिळते. दुसरं कुठलंही शास्त्र असं नाही की विवाहाच्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करेल, परंतु यासाठी जाणकार ज्योतिषाचीच मात्र आवश्यकता असते आणि कुंडली बरोबर काढायला हवी असते. कॅम्प्युटर कुंडलीवरून हे भाष्य होत नाही, लग्न कुंडलीवरून हे भाष्य होत नाही, ज्याच्यावर जन्मांक लिहिला जन्माक्षर लिहिला आहे त्यावरूनही हे भाष्य होत नाही, हे लक्षात घ्या. असो, आजचा कार्यक्रम इथे समापन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. माझ्या ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.